भरडधान्य जास्त खाल्ली जायची. काय झालं, मध्यंतरीच्या काळात ज्यावेळेला हरित क्रांती झाली की नाही आपल्या इंडियामध्ये, म्हणजे त्यावेळी दुष्काळ पडला बघा. दुष्काळ पडल्यानंतर इतकं म्हणजे उपासमारी झाली आपल्या इंडियामध्ये. त्यावेळेला मग ही म्हणजे अन्नधान्याची जी काही पुरवठा आहे, ते पुरवठा करण्यासाठी काय केलं, हरित क्रांती करण्यात आली. त्यावेळेला गहूच्या आणि तांदळाच्या भरपूर जाती विकसित झाल्या आणि त्यामुळे काय झालं, त्यानंतर आहारात नुसतं गहू आणि तांदूळ खाण्यात आले. 1 ते 7 ऑगस्ट हा स्तनपान सप्ताह म्हणून साजरा केला जातो. आता हा साजरा करण्यापाठीमागचा उद्देश काय आहे, तर आजकाल जवळजवळ दर वर्षागणिक 10 ते 20 टक्क्यांनी बाटलीनं दूध पाजणाऱ्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. म्हणजे पूर्वीपेक्षा जास्त बायका बाटलीनं दूध पाण्याकडे रेफर करायला. मग काही नोकरदार वर्गातील बायका असतील, काही घरी असणाऱ्या बायका सुद्धा तेच रेफर करायला. का करायला? काही स्तनपानाविषयी त्यांच्या चुकीच्या समजुती आहेत. तर त्या समजुतींमुळे सुद्धा किंवा काही काही वेळेला 3 महिने जे कॅल्शियम आणि आयर्नच्या गोळ्या खाल्ला तर तुम्हाला पुढच्या आयुष्यामध्ये अजिबात हाडांचे विकार किंवा कुठलेही विकार होत नाही, हे लक्षात घ्या.
आहारात तंतुमय पदार्थांचा समावेश करावा, म्हणजे आपल्याला बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही. म्हणजे कच्च्या म्हणजे सालीसकट असलेली फळे, परत म्हणजे सालीसकट असलेली कडधान्ये, भरपूर प्रमाणात पाणी पिणे, पालेभाज्या असे म्हणजे असे अन्न खाणे गरजेचे आहे. परत शीतपेय, परत बाहेरचे असे कोल्ड्रिंक्स वगैरे असतात ते म्हणजे पिऊ नये.
चहा, कॉफी असलं काही पिऊ नये.
पिऊ नये. परत तिखट पदार्थांचा समावेश, मसालेदार तिखट पदार्थ खाऊ नये. सपक आहार.
आणि लोहयुक्त पदार्थांचा आहार जरा जास्त करायचा गर्भावस्थेत असताना, कारण त्या काळामध्ये एक तर